प्रदीप कुस्ती करा, आक्रमक झाला प्रदीप.
पहिले हिंद केसरी श्रीपती खंचळा यांची खासियत होती मुलतानी डावाची. एक नंबरचे पैलवान करताना दाखवला मुलतानी डाव, ज्याला बघितला त्याला कळला.
कब कब्जा घेतलेला आहे प्रदीपनं आणि जबरदस्त पोकळ गिस्सा डावाची त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होता, पण जोडीदार सुद्धा सतर्क आहे. हात काढून गिस्सा, पोकळ गिस्सा, पायलावून गिस्सा, फौजदारी गिस्सा, गिस्साचे अनेक प्रकार आहेत.
समिंदर समिंदर
आणि त्या त्या कुस्तीला एक नंबरचा कुमारच्या.
पंचांना विनंती आहे, लक्ष डोळ्यात तेल घालून कुस्ती बघा.
गप्पा
खालून डंकी डावाचा प्रयत्न, पण प्रदीप तिथं त्या ठिकाणी सतर्क आहे.
थांब सांगतो मी. आपण आपण आता हे
चला पैलवान कुस्ती करा.
बरं राहू दे मग.
आला आला वारणा पट्ट्याचा मिनी सादिक पंजाबी सारखी तब्येत असलेला कुमार पाटील मैदानात आला. टाळी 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 करा. आता काय बघताय, उघडा झाल्यावर कुमार पाटलाला बघायचं.
कुंडली गायकवाड
पिक्चरातल्या हिरोला सुद्धा लाजवेल अशी शरीरसृष्टी कमवलेली आहे.
दोघं बी
आणि समिंदर
ठीक आहे, पण बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
लवकर हे करा. लवकर.
आणि कुमार आलेला आहे, नवीन कुमार विक्रम.
पण का
चला एक नंबरचे विक्रम आत्या विक्रम घोरपडे.
त्या
चला आणि या कुस्तीला पाहुणे सर्व ग्रामस्थ
जबरदस्त टांग, प्रेक्षणीय टांग डावावरती बाहेरली टांग लावली आणि प्रदीप पाटील शित्तूरचा विजय झाला. चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला. अहो इकडे सगळ्यांनी खिशात हात घातलं, कारण की टांगच तशी लागली.
विक्रम घोरपडे श्रीमंत भोसले कुस्तीला.
प्रेक्षणीय कुस्ती करून प्रदीप पाटील विजय.